लाभ ग्राहकांना आणि छोट्या व्यावसायिकांना तर नक्कीच होईल.
या सुधारणा झाल्या, सुधारणामुळे जे टप्पे कमी झालेले आहेत, साहजिकच वस्तू स्वस्त झाल्या आहेत. या बचतीमुळे लोकांच्या हातात पैसा राहील आणि त्यांची क्रयशक्ती देखील वाढणार आहे.
हो.
त्यामुळे अर्थव्यवस्थेला कशा प्रकारे चालना मिळू शकेल?
सो ह्यात मी अजून एक मुद्दा मांडू इच्छितो की आपण मागच्या महिन्या दोन महिन्यांमध्ये अमेरिकेचं जे अर्थव्यवस्थेचं धोरण आहे त्यातनं विविध राष्ट्रांना टॅरिफ्स म्हणजे जे काही इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट या दोन्हीवर लागणारे टॅक्स आहेत हे अमेरिकेत जाणाऱ्या आणि अमेरिकेतून येणाऱ्या दोन्ही मालांवर काही ना काहीतरी टॅरिफ्स लागू झालेत, ज्याचा फटका निर्यातदारांना ऑलरेडी बसलेला आहे.
हम्म.
सो त्यात मी म्हणेन काही ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आहेत, काही ठिकाणी फायदा होताना दिसेल. सो ह्यात आता तुम्ही म्हणलात तसं क्रयशक्ती वाढणार आहे, कारण एक तर बेसिक जे मासिक पगारी मासिक पगार ज्यांना मिळतो त्यात ऑलरेडी टॅक्स लिमिट्स या वाढवल्यामुळे बारा लाखापर्यंत येणारे टॅक्स डिडक्शन व्हायचं, मंथली टॅक्स डिडक्शन, सो ते कमी झालंय, त्यातनं पैसा लोकांकडे जास्त शिल्लक राहील. दुसरी गोष्ट, जीएसटी कमी झाल्यामुळे जिथे मी म्हणतोय की एकशे अठराच्या जागी एकशे पाच रुपये किंमत झाली, तिथं मी साहजिकच खरेदी करण्याची माझी भावना वाढेल. आणि तिसरी गोष्ट, जिथे जिथे छोटे व्यावसायिक होते ज्यांचा दोन हजार वीस एकवीसच्या कोविडमुळे झालेला इम्पॅक्ट होता तो आत्ता कुठे थोडासा सरत आला होता आणि त्याला सुद्धा यांनी बूस्ट मिळेल. सो ते सुद्धा माल जास्तीत जास्त बाजारात आणतील आणि त्याचा फायदा दोघांना होईल, छोट्या व्यावसायिकांना देखील आणि ग्राहकांना देखील होईल.
तुम्ही मगाशी बोलता बोलता एका